मित्रांनो, पत्नीने पतीला जिवे मारलं आणि मृतदेहासोबत बसून रात्रभर काय केलं हे ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल आणि लाजसुद्धा मनामध्ये वाटेल. कारण अशा बायका नसलेल्या बऱ्या ही सुद्धा तुमच्या मनामध्ये भावना निर्माण होईल. ही घटना आहे गुड्डूर जिल्ह्यामधील माणसाला काळीमा फासणारी घटना. पत्नीने चक्क पतीला उशीच्या गुदमाऱ्याने मारलं. या महिलेने पूर्णपणे प्लॅन करून आपल्या पतीला मारलं आणि रात्रभर आपल्या पतीच्या मृतदेहापाशी बसून काय केलं पहा. पत्नीने पतीला खाण्यासाठी बिर्याणी बनवली आणि त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं. जेव्हा पतीने ती बिर्याणी खाल्ली आणि पती झोपला तेव्हा मात्र पत्नीने पतीचा गळा घोटून उशीच्या साहाय्याने पतीचा जीव घेतला. त्यानंतर त्या पत्नीने आपला प्रियकर घरामध्ये बोलवला. पत्नीने प्रियकराच्या साहाय्याने पतीचा गळा घोटून जीव घेतला. त्यानंतर प्रियकर हा घराच्या बाहेर पडला. पत्नी ही रात्रभर मृतदेहापाशी बसून राहिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पत्नीने शेजारच्या लोकांना सांगितलं, हृदयविकाराच्या झटक्याने पतीचं निधन झालं आहे. मात्र ही जेव्हा माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली तेव्हा पोलिसांनी तात्काळ आपली यंत्रणा हलवली आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्या पतीचं सर्व सत्य बाहेर आलं की पतीचा हा उशीने गळा घोटून जीव घेण्यात आला आहे. जेव्हा आरोपी पत्नीची पोलिसांकडून कसून चौकशी झाली तेव्हा मात्र पत्नीने खळबळजनक दावे केले. पत्नीने सांगितलं, प्रियकराच्या साहाय्याने पतीचा जीव घेण्यात आला आणि पतीचा जीव घेतल्यानंतर रात्रभर पत्नी पतीच्या मृतदेहासमोर अश्लील व्हिडिओ पाहत होती.